हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी खूप खास आणि असा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी मार्केटमधून छान लाकडाची जी काठवट असते ती आणलेली. कोणी काठोक म्हणतं, कोणी काठवट म्हणते. कारण जी जुनी परंपरा होती, आपल्या आई आजी आपल्या ह्या लाकडी काठवटमध्येच भाकरी बनवायच्या. तर मी आज ती काठवट मार्केटमधून आणली आणि तुम्हाला मी इथं पट्टीने ती मोजून पण दाखवली, कारण ते 13 इंच म्हणतात, पण ते जी काठ वगैरे पकडून 13 इंचाची आहे. ॲक्च्युली ती 11.5 ते 12 इंचाचीच आहे, पण आपल्याला भाकरी थापण्यासाठी तेवढी खूप आहे. तर तिची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. आपण घेताना चेक करायची ती कुठं तिला चीर वगैरे तर नाही ना, मागे पुढे व्यवस्थित घेताना बघून घ्यायची. कारण बऱ्याच वेळेस काय आहे, मशीनमध्ये बनवलेली जाते तर कट वगैरे लागलेले असतात, तर ते आपण चेक करून घ्यायचा. आणि आपल्याला ही काठवट वापरण्याआधी काय काळजी घ्यायची ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं मी आपलं जे खाण्याचं तेल असतं ते तेल आणि थोडंसं हळदी पावडर ती टाकलेली आहे आणि एका टिश्यू पेपरने छान आपल्याला त्या काठवटीला लावून घ्यायचं आहे. तुम्ही टिश्यू पेपरऐवजी कापसाचा बोळा किंवा एखादा सुती कपडाही घेऊ शकता, कारण हाताने पण लावू शकता, पण हळद असल्यामुळे आपले हात पूर्ण पिवळे होऊन जातात. त्याच्यामुळे मी हा टिश्यू पेपरचा उपयोग केलेला आहे. तिथं आतल्या बाजूला लावून झालं की आपल्याला पाठच्या बाजूलाही आपल्याला छान असं लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने. तर आपण हे तेल आणि हळद ही का लावली जाते, कारण जे सूक्ष्म असे छिद्रे असतात लाकडी वस्तूला, तर हे तेल आणि हळदीने ते छान असे भरले जातात आणि आपले जी लाकडी वस्तू असते त्याला बळकटी येते, छान भरले जातं ते. जे आपण नंतर त्याच्यात पीठ भिजणार आहोत किंवा काही बनवणार आहोत, तर आपण पाण्याने पीठ भिजतो तर ते पाणी त्याच्या लाकडामध्ये मुरलं जातं, त्याच्याने लाकूड लवकर खराब होतं. ते होऊ नये म्हणून आपल्याला तेल आणि हळद असं छान लावून घ्यायचे आणि छान 2 दिवस मस्त ते तसंच ठेवून द्यायचे. आणि ही काठवट बऱ्याच वेळेस ओल्या लाकडाची असते, तर ती अशी तुम्ही भिंतीला किंवा असं कुठेतरी उभी करून ठेवू नये, ती तुम्ही असं पसरट जागेवरती, सपाट जागेवरतीच सरळ अशी ठेवायची आहे, म्हणजे ती वाकणार नाही आहे. कारण ओलं लाकूड असल्यामुळे कधीकधी तर ती उभी करून ठेवली तुम्ही तर ती काठवट असते ती अशी मधल्या साईडला अशी वाकली जाते आणि जेव्हा तुम्ही भाकरी थापायला घेणार तेव्हा ती काठवट अशी सपाट अशी बसणार नाही आहे आणि ती पूर्ण हलणार, भाकरी थापता येणार नाही.
त्याच्यामुळे असं तेल आणि हळद व्यवस्थित दोघं बाजूला लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता तेल आणि हळद लावल्यानंतर किती चकाकी आलेली आहे, किती सुंदर दिसते. अशा पद्धतीने लावून घ्यायची आणि 2 दिवस तसेच ठेवायची. 2 दिवसानंतर आपलं तुमच्याकडे डाळीचं किंवा बाजरीचं पीठ कुठलंही पीठ असेल ते चुटकी एक चमचाभर घ्यायचं आहे, ते पूर्ण फिरवून घ्यायचं काठवटीला, पाणी टाकून पीठ लावून धुवायचे. साबण किंवा घासणीने किंवा तुमच्याकडे जे भांडे धुवायचं लिक्विड असतं ते कुठलंही यूज करायचं नाही आहे. ते पिठानेच तुम्हाला धुवायची आहे, पीठ आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही काठवट वापरू शकता. आता इथं मी छान भाकरीचं पीठ मळून घेतलेले, मस्तपैकी भिजून घेतले आणि इथं छान तुम्हाला भाकरी थापून दाखवते. मी किचन वट्याजवळ उभं राहून भाकरी थापते, अजिबात काठवट हलत नाही आहे. फक्त आपल्याला काठवटीच्या खाली एक कपडा टाकायचा आहे. कपडा टाकल्याने आपली काठवट अजिबात हलत नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर अशी भाकरी थापली जाते, कारण लाकडी वस्तूमध्ये भाकरी थापल्याने ती भाकरी अजूनच चविष्ट लागते. कारण आपण आई आजींना आपल्या पूर्वी काठवटीमध्ये भाकरी थापताना करताना बघितलेलं आहे. तर जुन्या सगळ्याच वस्तू आता बऱ्याचशा आपल्या वापरात आता आपल्या मैत्रिणी आणायला लागलेल्या आहेत. खलबत्ता झाला, पाटा वरवंटा झाला, सगळ्या वस्तू हळूहळू हळू आपल्या जीवनात परत यायला लागल्यात आणि हे खरंच उत्तमच आहे. अशा वस्तू आपण वापरल्या पाहिजेत. तर तुम्हाला जर अशा काठवट आवडत असेल तर तुम्ही परातीमध्ये ताटामध्ये भाकरी न थापता तर अशी काठवट एकदा नक्कीच घेऊन या. मी ही पुण्यामध्ये तुळशीबागमध्ये मधून आणलेली आहे आणि खूप सुंदर अशी काठवट मला भेटलेली आहे आणि छान असं भाकरी तुम्हाला करून दाखवलेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच ही माहिती भेटेल. बघा भाकरी कशी छान टम्म फुगलेली आहे मस्तपैकी. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.